चिमगाव येथे केक मधून विषबाधा झाल्याचा संशय, सख्या बहीण भावाचा मृत्यू, ग्रामस्थांमधून हळहळ. चिमगाव तालुका कागल येथे नातेवाईकांनी आणलेल्या केक खाल्ल्याने विषबाधा झाल्याचा संशय होऊन लहान बहीण भावाचा मृत्यू झाला. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून चिमगाव ग्रामस्थांमधून हळहळ व्यक्त होत आहे. या संबंधी घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार चिमगाव येथील रणजित नेताजी आंगस यांच्या घरी एक नातेवाईक मुलांना खाण्यासाठी कप केक घेऊन आले होते. हा केक नेताजी आंगस यांचा चार वर्षाचा मुलगा श्रेयांश व सात वर्षाची मुलगी काव्या यांनी खाल्ला. त्यानंतर त्यांना उलट्या होऊ लागल्या. तेव्हा नेताजी आंगस यांनी या दोन्ही मुलांना मुरगुडच्या खाजगी दवाखान्यात दाखवून औषधोपचार केले. त्यानंतर मुलाची प्रकृती सुधारत होती, मात्र त्यानंतर मुलगा अधिक अशक्त झाल्याने त्याचा मंगळवारी सकाळी दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्यावर चिमगाव येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान श्री आंगस यांची मुलगी काव्या हिला सुद्धा अत्यवस्थ अवस्थेत कोल्हापूरच्या खाजगी दवाखान्यात नेले होते, पण मंगळवारी सायंकाळी उपचारादरम्यान तिचाही मृत्यू झाला. लहान बहीण भावांचा असा करुण अंत झाल्याने चिमगाव ग्रामस्थांमधून हळहळ व्यक्त होत आहे. मुलांच्या दुर्दैवी मृत्यूने त्यांचे आई वडील गर्भगळीत झाल्याचं दिसत होतं. घटना घडताच आंगस यांच्या घरी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. रात्री उशिरापर्यंत घटनेची लक्ष्मीपुरी पोलीस आणि मुरगुड पोलीस स्टेशन अधिक तपास करत आहेत. पुढील तपास मुरगुडचे एपीआय शिवाजी करे हे करत आहेत.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.